नगर शहरात आणि जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात पाणी तुंबण्याच्या समस्या निर्माण झाल्यात. प्रभाग क्रमांक 11 मधील बाबा बंगाली परिसरात नागरिकांच्या घरात पावसाचे तसेच ड्रेनेजचे सांडपाणी शिरल्यामुळे स्थानिक रहिवासी अत्यंत त्रस्त झाले आहेत. या भागातील ड्रेनेज लाईन पूर्णपणे चॉक झाली असून महापालिकेच्या साफसफाई कामगारांची अनुपस्थिती नागरिकांच्या संतापाला कारणीभूत ठरत आहे. स्थानिक नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अल्तमत जरीवाला यांच्याशी संपर्क साधून आपली व्यथा मांडली. त्यानंतर जरीवाला यांनी घटनास्थळी भेट देत नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. त्यांनी तातडीने महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून ड्रेनेज समस्या सोडवण्यास सांगितले. त्यानुसार महापालिकेचे कर्मचारी लगेचच घटनास्थळी पोहोचले आणि समस्येचे निराकरण केले. या प्रसंगी नानक, अरफात कुरेशी, अयान शेख, अजर खान, रिजवान शेख आणि परिसरातील महिला भगिनी उपस्थित होत्या. नागरिकांनी अल्तमत जरीवाला यांचे आभार मानले. स्थानिक नागरिकांनी महापालिका आयुक्त आणि प्रशासक यांना विनंती केली आहे की बाबा बंगाली परिसरातील ही समस्या तातडीने कायमस्वरूपी सोडवावी, कारण येथील नागरिक हातावर पोट भरणारे असून सततच्या पाणथांबामुळे त्यांच्या आरोग्य आणि उपजीविका धोक्यात आली आहे.
सध्या राज्यात व जिल्ह्यात पावसाने मोठ्या प्रमाणावर थैमान माजले आहे. त्याचेच एक परिणाम म्हणून आज प्रभाग क्रमांक 11 मधील बाबा बंगाली येथे पावसाचे व ड्रेनेजचे पाणी लोकांचे, नागरिकांचे घरात शिरले गेले आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या आजाराला सामोरे. तेथील स्थानिक नागरिकांनी मला संपर्क केले असताना मी तातडीने त्यांच्याकडे मदतीला धावून गेलो. त्यावेळे मला अतिशय वाईट वाटले की महापालिकेच्या या कारभारावर, कारण त्यांच्या पूर्ण घरात, त्यांच्या मालामध्ये, त्यांच्या अन्नामध्ये पूर्ण ते पाणी त्याच्या घरात शिरलं गेलं होतं. त्या पाण्याचा एवढा अतिशय घाण, वाईट घाण त्याची वास येत होतं, तर मला तिकडं थांबता पण येत नाही. मी त्याची तातडीने दखल घेऊन येथील जे आपले केअरटेकर आहे, तेथील आपले महापालिकेचे जे अधिकारी आहे त्यांना त्वरित त्यांना संपर्क केलं. त्यांनी तातडीने माझे याची त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या. त्यानंतर त्यांनी तातडीने माझी त्याची दखल घेतली. दखल घेतल्यानंतर ते ताबडतोब तेथे आले. त्यांनी त्या महापालिका अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी आम्हाला एवढं सहकार्य केलं की तातडीने त्यांनी त्या समस्याचा निपटारा करून दिला. त्याबद्दल मी महापालिकेच्या धन्यवाद व्यक्त करतो. परंतु अजून तेथील समस्या काही पूर्णपणे सुटलेल्या नाही. तेथील नागरिकांच्या खूप मनात आक्रोश, महापालिकेबद्दल आक्रोश आहे की आम्हाला कोणीही महापालिकेचे कर्मचारी सहकार्य करत नाही. तेथील नालेसफाईकरिता, झाडूवालेकरिता तेथील आम्हाला ते अजिबात सहकार्य करत नाही. तर त्याकरिता मी आयुक्त साहेब व प्रशासक यांना विनंती करतो की आपण एक जातीने म्हणून या विषयावर एक दखल घ्यावी व तेथील नागरिकांना एक कायमस्वरूपी त्यांना या समस्यापासून निपटारा करून द्यावे. धन्यवाद.
पूरा पानी घर में घुसा है, दोनों रूम में भर गए। पानी जाने को पूरा चेम्बर वेम्बर सब भर गए है, बोलना लॉक हो गए है।
हमारे भी
और चेम्बर वाले को बुलाए तो सुनते नहीं।
हमारा भी पूरे घर में पानी आया, फल उदे का नुकसान हुआ, गैरेज के सामान का पूरा नुकसान हुआ। हाँ, पूरा घर में आके देखो हमारे इतना नुकसान हुआ बोलो। नहीं हुआ पहले इसमें से हमारे घर में पानी घुसा बोलो।
अभी तो बारिश भी नहीं चालू हुआ, वो कल बारिश है, अभी तो 4 महीने जाने के बारिश के, फिर तो इधर आगे तो बहुत तकलीफ है बोलना।
हाँ, हमेशा का वैसा आता।
अभी तो फिर नाली वाले कुछ आते नहीं, कुछ नहीं सुनते नहीं।
नाली वाले आते नहीं बोलना.
उधर कंप्लेंट करने गए तो आएंगे आएंगे, बाद में आएंगे, अभी आएंगे, वो चालू रहता उनका नाटक।
पूरा हमारा नुकसान हुआ बोलो।
झाड़ू मारने वाले सुनते नहीं, इधर का कचरा उठाओ तो बोले दूसरे है, इधर नहीं आते। गाड़ी तो आती ही नहीं, कचरे गाड़ी तो बिल्कुल नहीं आती।
दर बरसात में ऊंचा होता घर में पानी।
वो चाल है हमारे 4 महीने पूरे घर अंदर तक पूरे गेहूं चावल सब सड़ गए आज।
हाँ, बैठने भी जगह नहीं ना हमारे।
हाँ, फोटो देखो हमारे घर के, वीडियो काढ़ेला है।
फोटो ले देख लो जरा।
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.